प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
जुनं चाललंय, फक्त मी 2 मिनिटात सांगतो. हे एरंडोलीचं जे इलेक्शन लागलं, एरंडोली इलेक्शन लागल्यानंतर उमेदवारी फायनल झाली. उमेदवारी फायनल झाल्यानंतर ही सगळी ज्या वावड्या उठल्या, हे असं झालं आणि ते तसं झालं. तिथं डोक्यात एक सांगतो का, ह्या तानाजी पाटलाची एकटी जिरवासाठी सगळी नेते एक झाल्यात. सगळे नेते, ही सांगली जिल्ह्यातली नेते एक झाल्यात. काय नाही, विशाल पाटील एकीकडे लागलाय, घोरपडे एकीकडे लागलाय, सगळे एकीकडे लागल्या. पण मला सांगा, कवठे महांकाळ मतदारसंघाला आमची 10-12 गाव होते, कवा होते? 20 वर्षाच्या मागं होते. आणि दिले की घोरपडेला, मग 15 वर्ष आमदार होता, दिले भर भरून, कंट्रोलून दिले, एरंडोलीन दिलं, सरकारने दिलं, चापुत्रवाडी दिलं, पाय पडून दिलं, सगळ्या गावाला मतदान दिलं. पण तुमचं 10-15 वर्ष तुम्ही सत्तेत आता आहे का? उगाच मताला चौका बागा, मी सरकार उमेदवार आहे, मी सरकार मला हो केलं. अरे सरकार दिले की या जनतेला, आमच्या काय आईबान करार करून दिला नाही, तू उभा करते त्यालाच मत द्या, असं कुठं काय दिले का? हे दिले का मग तुम्ही? असं कुठे दिलं नाही. हे लोक म्हणत असतील असं कुठे दिलं नाही. मी काय म्हणाले, हिने उभा केले ना, अरे उभा केले तर बघू की जनता ठरवणार आहे कुणाला निवडून द्यायचं आणि काय करायचं. पण तुम्ही एकट्या तानाजी पाटलाला पडाले एवढे लोक, अरे ते ताकदवालेच आहे एवढे लोक. अरे बाबा, तू शेतकऱ्याचं पोरगा, शेतकऱ्याचं लात मारायची तर पाणी घालायची जात आहे की अरे तुझं कशाला नाटकं करताय रे उगाच आपलं काय तर. अरे चालत नाही हे, असं काय चालत नाही. मी आता एरंडोली मतदारसंघात सुद्धा आमच्या गावात आता खंडेराव दुर्ग आहे, मी पट्ट्या खंडे जातीने मुसलमान आहे. वर आमच्यात मग देशभर मुसलमानांची मतं भाजपला मिळत नाही. अहो महानगरपालिका आवटी साहेब, आमची नगरसेवक अर्धा निवडून आल्यात मुसलमान, आली नाही भाजपमधनं, दिली की लोकांनी मतं दिली, घे दिली मतं. उभं उठायचं सुटायचं आणि काय तर. बाबा मी सरळ सांगतो, काँग्रेसवाल्याने आमचं काय नाही, यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून दे. काय इथे काय मोदीचा आणि काय राहुल गांधी इलेक्शन लागलं नाही, इथं लागले आपलं इलेक्शन गावचं. बाबा मी आत्ता सांगायला एरंडोलकरांनो, माझा ऐका, ह्या आपल्या गावाच्या बांधण्याचा आपल्या गाव इथं अध्यक्षपद हुकू नका. जिल्हा परिषद सत्ता भाजपची येणार आहे, भाजपची, लक्षात ठेवा. आणि हे पूर्ण आपल्या मिरज पूर्व भागाचं मी आज सांगतो बाबा, ही सत्ता आपली देणार आहे. आणि आज सांगतो, सुरेशभाऊ इथं उपस्थित नाही, पण सुरेशभाऊला सांगतो, ज्या वेळेला जिल्हा परिषद सत्ता भाजपची येईल, अध्यक्ष आम्हालाच पाहिजे, बाकीचं कोणाला नाही, हे डोक्यात ठेवा. कारण आज सांगतो, आम्हाला कुणी अध्यक्ष केलं नाही, दिलं नाही, कुणी दिलंय आता पण दिलंय, दिलंच नाही, दिलंय कुणाला, दिलंय कुणाला माहित, आम्हाला काय माहित नाही, दिलंय नाही दिलं, पण आम्हाला आता पाहिजे आणि आम्ही ते घेणार. आणि आपला अध्यक्ष 9 तारखेला होणार आहे, डोक्यात ठेवा तुम्ही, सगळ्यांना सांगतो, बाकीचं लय डोक्यात घेऊ नका. आणि आता मी एरंडोली मतदारसंघात प्रचार करतो, बरेच प्रचार केले, असं गेली तशी गेली, काय केली हे गेले, जैन समाजात गेलो, असं गेलो तसं गेलो, बरेच लोक मला गडी रिंगणात आलाय मला. अरे गडी रिंगणात आलाय म्हणजे कुठला गडी, सलगरच काय एरंडोलीचा? अहो आमच्या गावाला एरंडोलीचा गडी रिंगणात आलाय म्हणजे कसं काय, ते तसंच आहे म्हणाले. आता याला रिंगणात जाऊ म्हणली जैनांचं काय आहे ते म्हणले, सुट्टी पण देत नाही म्हणाले. आता असं काय म्हणाले गणित बघा तुम्ही काय होते, जैनाचं त्याला कधी सुटत नाही, सुट्टी देत नाहीत ते. आता उभा केलं आमची दोन नेते त्याच्या बाजूने आहेत असं म्हणतात, मोठी नेता आहे, पण जैन समाज नाही.
त्याचा कार्यक्रम होणार, 100% होणार आणि व्यवस्थित होणार असं सगळ्यांनी मला सांगितलंय. ते आम्हाला माहित नाही बरं का, आम्ही बोलत नाही. ते तुमची एरंडोलीतीच लोक बोलते, एरंडोली ते आम्ही कंदिराजुरीच आहे, इथनं 5 किलोमीटर अंतर आहे. आम्हाला तुमच्या गावात काय तिथे ते पुढे काय चालले आम्हाला माहित नाही. पण आम्ही ज्या वेळेला गाजळ वस्तीवर इकडे फिरतोच नाही तेव्हा म्हणाले गडी रेंगणार आहे, आता याला सुट्टी आम्ही देत नाही. आमचं आम्ही एवढं आमचं स्वाभिमान आम्ही गांधी होत नाही, आमचा आम्ही पण स्वाभिमान आहे, आम्हाला माहिती आहे. पण काय करायचं काय नाही आमच्या हातात आहे. 7 तारखेला मतदान आहे, बघू की काय होतंय, बघू काय होतंय काय बघू, त्याला माहिती आहे. मग आज सांगतोय का त्याचा आता सध्या ती पिढ्यात आहे, पायापर्यंत होन कापणारी माणसं आहेत, लक्षात ठेवा, व्यवस्थित वागा. हे इलेक्शन एवढं अतितटीचं आहे, एकट्यात तानाजी पाटलाची जिरवासाठी ते उतरत आहे. त्यांना विकास महत्वाचा नाही, त्यांच्या डोक्यात विकास नाही काय नाही. मला ह्याची जिरवाज आहे, त्याची जिरवाज आहे, तो मोठावाला आहे, तो मोठावाला आहे, अरे हे मोठा होणारच आहे, हे मोठा झालाय, तिची परिस्थिती आहे. अरे एकटा लढायला की अरे एकटा मास्तर आहे, तिथे गेले की इजू कोळेकर उलटा लागला, इकडे सुरेश कोळेकर उलटा लागलाय, इकडे गेला आणि आमच्या खंडीवर लोक त्यांच्या हातात येणं गटर गेलंय की चोराचा बाजार, लुटाचा धंदा आहे. कोण दारू पितंय, कोण धिंगाणा करतंय, कोण कुठं जातंय, काय मेळ नाही, ताल मेळ नाही, काय नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि त्यांची किसाईच गरम, त्यांची किसाईच गरम. घरी आपलं निवांत इकडे तिकडे टका मका फिरायला, त्याचे पैसे घेऊन कशात घालून घरी निवांत आहे. काय नाही, मतदारांच्या जवळ महिन्याला 1500 रुपये जमा होत्यात, वर्षाला बाजार बाय कुणाचं काही नाही, सगळे व्यवस्थित चाललंय, रस्ते एक नंबर झाले, विकास चांगला झालाय, सगळीकडे चांगलं सुजलम सफलम आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता एवढं सांगतो, 7 तारखेला.